एकनाथ शिंदे यांचा भाजपकडून गेमच झाला, बच्चू कडूंचा महायुतीला घरचा आहेर. दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये म्हणून हा आमचा उद्देश, मराठा विरुद्ध ओबीसी वादावर देवेंद्र फडणवीस यांची पहिली प्रतिक्रिया. हायकोर्टात सुनावणी होईपर्यंत केजरीवाल यांची सुटका स्थगित. मद्यधोरण प्रकरणात काल ट्रायल कोर्टाने जामीन मंजूर केला होता. एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला, रक्षा खडसेंसह घेतली गृहमंत्री अमित शहा यांची भेट. बीजेपीचा अजित पवारांना पुन्हा झटका, नाशिक शिक्षक मतदारसंघात एनसीपीऐवजी सीएम शिंदेंच्या शिवसेनेला उमेदवाराला पाठिंबा. सीईटी पेपरमध्ये 54 चुका, पेपर सेट करणाऱ्यांची परीक्षा घ्या, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा आरोप. नंदुरबारमध्ये ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात, गर्भवती महिला जागीच ठार. बार्शी तालुक्यातील फटाका कारखान्यात भीषण स्फोट, वटपौर्णिमानिमित्त सर्व महिला मजदूर सुट्टीवर असल्याने वाचले प्राण. आम्ही आंदोलन केले तर जातीय तेढ, ओबीसींचे आंदोलन मात्र शांततेत, मनोज जरांगे यांची टीका. पुण्यातील धोकादायक रील्स बनवणाऱ्या तरुण तरुणीची ओळख पटली, भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अधिवेशनानंतर राज्यात महायुती टिकणार नाही, निवडणुकीत गुंडांची मदत घेतल्याने त्यांना आपले सरकार आले असे वाटते, आमदार रोहित पवार यांचं विधान. सोने 810 रुपयांनी वाढून 73,250 रुपयांवर, चांदीच्या दरातही 1500 रुपयांनी वाढ. कल्याणमध्ये रस्त्यावर आढळले पोतेभर मतदान कार्ड, 80,000 जणांची नावे होती गायब. आदिती तटकरे यांच्यावर पुन्हा नवीन जबाबदारी, गोंदियाच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता. पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवणार का? भाजपच्या कोर कमिटी बैठकीत मागणी झाल्याने ओबीसी नेत्यांची पुनर्वसनाची तयारी. आघाडी टिकून राहावी म्हणून दोन पावले मागे आलो, शरद पवारांच्या वक्तव्यामुळे खळबळ, विधानसभेला जास्त जागा मागण्याचे संकेत.
ओबीसी 70 वर्षापासून बोगस आरक्षण खातात, जरांगे यांचा आयोगाला चॅलेंज देण्याचा इशारा. 27 दिवस 5 डॉक्टर, 15 कर्मचारी देणार सेवा. संत निवृत्तीनाथांच्या पालखीसोबत मोफत फिरता दवाखाना. नीट परीक्षेतील घोटाळ्यावर पंतप्रधान गप्प का? जबाबदारी स्वीकारून शिक्षणमंत्री प्रधान यांनी राजीनामा द्यावा, वर्षा गायकवाड यांची मागणी. काँग्रेसचे राज्यभर चिखलफेक आंदोलन. सरकार जनतेला वाऱ्यावर सोडून मजा मारण्यात व्यस्त, नाना पटोलेंचा घणाघात.